आज चिंचोली भोसे गावामध्ये आज जिल्ह्याचे नेते व पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या गावामध्ये दुसरा न आवाढावी खर्च न करता एक जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना शालेय वस्तू, वह्या वस वही, पेन, सिसपेन्सिल व खाऊ वाटप यांचं आज आमच्या गावामध्ये वाटप केलेलं आहे आम्ही. व त्याचबरोबर एक आमचे नेते, जिल्ह्याचे नेते यांना पुढील वाटचालीस आमच्या एका छोट्याशा गावामधून त्यांना दीर्घायुष्य लाभो.
सोलापूर जिल्ह्याचे लाडके आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त इतर अपव्यय अ, खर्च न करता शालेय अ, शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन व खाऊ वाटप अ, हा कार्यक्रम आम्ही आज चिंचोली भोसे पांडुरंग परिवाराच्या वतीनं.
प्रशांतरावजी परिचारक, सोलापूर जिल्ह्याचे माजी लाडके आमदार यांच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त सामाजिकतेचं भान ठेवून इतर खर्च अपव्यय न करता शाळेत जिल्हा परिषदेच्या आणि अंगणवाडीच्या मुलांना खाऊ वाटप करून तसेच शालेय उपयोगी वस्तूचे वाटप करून आम्ही आज वाढदिवस साजरा करत आहोत. तरी या सामाजिकतेचं भान ठेवून परिचारक साहेबांना पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देऊन.